मला जॉब नाही, त्यामुळे काहीतरी उद्योगधंदा उभारून द्या असं म्हणून एका हायस्कूलला मुख्याध्यापक असलेल्या वडिलांना शिवीगाळ करून मारहाण केल्यानं व मुलाच्या वारंवारच्या होणाऱ्या त्रासाला कंटाळून वडिलांनी जीवन संपवले. ही घटना माढा तालुक्यातील लवूळ इथं घडली असून सोमवारी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास सापटणे भोसे इथं राहत्या घरी फिर्यादीचा भाऊ सौरभ पाटील यानं मला काही जॉब नाही, मला उद्योगधंदा करून द्या म्हणून वडिलांना शिवीगाळ करून भांडण करत मारहाणही केली. त्याच्या शि नेहमीच्या शिवीगाळ मारहाणीच्या त्रासाला कंटाळून फिर्यादीच्या वडिलांनी लवूळ शिवारात ढोरे वस्तीजवळील रेल्वेला समोर गेले. यामुळे ते गंभीर जखमी होऊन त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे त्यांना टोकाचं पाऊल उचलण्यास सौरभ यानं प्रवृत्त केलं असल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. आरोपीवर बीएनएस कलम एकशे आठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुलाचं वैद्यकीय शिक्षणही अपूर्ण. आरोपी मुलगा सौरभ यानं मागील काही वर्षांपूर्वी वैद्यकीय शिक्षणासाठी कर्नाटकमध्ये मोठी रक्कम देऊन प्रवेश घेतला होता, परंतु तिथूनही हा मुलगा अर्धवट शिक्षण सोडून घरी परत आलेला होता. त्यामुळे त्यांच्यात वारंवार वाद व भांडणं होत होती अशी माहिती नातेवाईकांनी दिली आहे.